संदीपजी मोरे साहेब, अतुलजी, सर्वांना माझा नमस्कार. आपण आलो आहोत पेमदरा येथे, जुन्नर तालुक्याची शेवटची बॉर्डर, शेवटची हद्द, आणि त्या हद्दीमध्ये या शिवजन्मभूमीमध्ये कला केंद्र चालू होत आहे. सदर कला केंद्राचं काम पाठीमागे चालू आहे. आपण त्या कला केंद्रामध्ये का गेलो नाही? आपण नियमाचं उल्लंघन करत नाही. तुम्ही पत्रकार हुशार आहात. तुम्ही त्यांनी लावलेला बोर्ड पाहिला, बोर्ड वाचला आणि त्या बोर्डच्या आतमधूनच तुम्ही आज प्रतिक्रिया घेत आहात. मी प्रथम संदीपजी मोरे साहेब तुम्हाला सॅल्यूट करतो की तुम्ही इथपर्यंत येण्याचं आयोजन केलं आणि जुन्नर तालुक्याला न्याय देण्यासाठी तुम्ही आज चार पत्रकार धडाडीने उभे आहात. हे शिवजन्मभूमीत चाललंय काय? कला केंद्र या माध्यमातून आज पेमदरा येथे सुरू होत आहे. जागा निवडली त्यांनी हाय टेन्शनच्या टावर लाईनच्या खाली. आजूबाजूला बघा, टावर लाईन जाते, पुढे ती टावर लाईन आपल्याला दिसेल. म्हणजे टावर लाईनच्या खालून जाणाऱ्या तिथं बांधकामाला टेमदरा ग्रामपंचायतनं परमिशन दिलं आहे. माझी टेमदरा ग्रामपंचायतच्या सरपंचांना विनंती आहे आणि ग्रामसेवकांना विनंती आहे, सरपंच ताई, आपण त्यांना ना हरकत परवाने कोणत्या आधारे दिले? ग्रामसेवक साहेबांनी सुद्धा त्याच्यावर सह्या कशा केल्या? सदर ग्रामसभेचा ठराव होणं क्रमप्राप्त होतं. मग तुम्ही या कला केंद्राला तुमच्या अखत्यारीत येत नसताना सुद्धा तुम्ही यांना ना हरकत NOC कोणाच्या माध्यमातून दिले? कोणाचा राजकीय त्याच्यात वरदहस्त आहे? माझी दुसरा प्रश्न, टेमदरा या गावच्या लोक आक्रमक झालेत. त्यांनी पाहिलं की जुन्नर तालुक्यात ज्यांनी ही जमीन क्षेत्र 1.5 एकर विकत घेतलंय त्या मूळच्या जुन्नर तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील नाही, त्या मूळच्या नगर जिल्ह्यातील आहेत. त्यांनी जमीन क्षेत्र विकत घेतलं आणि त्यांचाही तिथे कला केंद्र त्या नगर जिल्ह्यात आहेत. त्यांनी नगर जिल्ह्यात करावं, आमचं काही दुमत नाही, पण आमच्या शिवजन्मभूमीला कलंक लावण्याचं, पाप करण्याचं काम त्यांनी करू नये.
मी जुन्नर तालुक्यातील सर्व पक्षांना विनंती करतोय, आजी माजी लोक तालुका प्रतिनिधींना विनंती करतोय की सदर प्रकरणात आपण जातीने लक्ष घाला आणि हे कला केंद्र उद्ध्वस्त करा आणि नारायणगावमध्ये चाललेलं कला केंद्र सुद्धा बंद झाली पाहिजेत. आजच मला नव्याने ऐकायला आले की मड आणि खुबीच्या दरम्यानमध्ये नवीन कला केंद्राचं काम चालू झाले. अरे हा जुन्नर तालुका कुठे नेऊन ठेवलाय? काय चाललंय जुन्नर तालुक्यात? जर जुन्नर तालुक्यात चार चार कला केंद्र झाले तर तरुण वर्ग देशोधडीला लागल्याशिवाय संदीपजी मोरे साहेब राहणार नाहीत. माझी जुन्नर तालुक्यातील सर्व पक्षांना, सर्व राजकारण्यांना विनंती करतोय, हात जोडतोय, सर्वांनी राजकारणाच्या पायातली जोडे बाजूला ठेवा आणि आपल्याला नवीन पिढीला वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र या आणि ह्या पेमदऱ्याच्या कला केंद्राला कडाडून विरोध करा. त्याचप्रमाणे मड इथे चाललेलं बांधकाम अजून आम्ही पाहिलं नाहीये, आज माहिती मिळाली, पण त्याचा आम्ही शोध लावणार आहोत की त्याच्या मागे कोण आहे, कोणाचं बांधकाम चाललंय, त्यांना जागा कोणी दिली, करता करविता कोण आहे, त्याचा शोध लावणार संदीपजी आणि त्याचा आम्ही पर्दाफाश करणार. पण सदर चाललेलं कला केंद्राला मी जुन्नर तालुक्यातून सर्व राजकीय पक्षांना विनंती करतोय, हात जोडतोय की आपण सर्व राजकीय पक्ष एकत्र या आणि हे सदर चाललेलं पेमदऱ्यामधील कला केंद्र लवकरात लवकर बंद कसं होईल, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून बंद कसं होईल याची मी सर्वांना विनंती करतोय.